मंडळी, आजपासून संपूर्ण देशभरात गणेशोत्सव सुरू झालाय. मोठ्या उत्साहात घरोघरी गणरायाचं आगमन होते. याचसोबत सर्व सार्वजनिक गणेशोत्सव मंडळं सुद्धा दिमाखात आपापल्या मंडळाच्या Ganesha मूर्त्यांची मिरवणूक काढत त्यांना मंडळात स्थापन करत आहेत. पण याच गणेशोत्सवाचं सगळ्यात मोठं आकर्षण असतं ते म्हणजे मिरवणुकीमध्ये वाजणारे आणि गाजणारे ढोलताशे. लहानांपासून मोठ्यापर्यंत सर्वांना आपल्या तालावर थिरकायला भाग पाडणारे dhol Tasha पथकं आता चांगलेच गाजू लागलेत. मध्यंतरी डॉल्बी आणि डीजेंवर आलेल्या बंदीमुळं निमशहरी भागात dhol Tasha मोठ्या प्रमाणावर दिसू लागले होते. पण पुणे मुंबईसारख्या शहरांमध्ये ही dhol Tasha पथकं गेली कित्येक वर्ष मिरवणुका गाजवत आली आहेत. त्यामुळंच आता अनेक ढोल ताशे पथकं नव्यानं सुरू होऊ लागलेत. नुसत्या पुण्यातच 200च्या आसपास dhol Tasha पथकं आहेत. शिवमुद्रा, शिवगर्जना, नादब्रह्म, शौर्य यांसारखी अनेक dhol Tasha पथकं पुण्यासह संपूर्ण महाराष्ट्रात आपल्या वादनानं गणेशोत्सवाला वेगळाच नाद आणतात. पण या पथकांसोबतच अशी काही पथकं आहेत जी आपल्या वेगळेपणामुळे जगभरात प्रसिद्ध झाली आहेत. अशाच काही पथकांची माहिती आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. नमस्कार मंडळी, मी आशुतोष आणि तुम्ही पाहताय DotCom अर्थात Carry On Marathi. मंडळी, पुण्यात dhol Tasha पथकाची परंपरा रुजवली ती ज्ञान प्रबोधिनी शाळेतील विद्यार्थ्यांच्या dhol Tasha पथकानं. साधारण 1960च्या आसपास आप्पासाहेब पेंडसे यांनी हे dhol Tasha पथक सुरू केलं होतं आणि तेव्हापासून ही परंपरा अविरत सुरू आहे. आज पुण्यासह संपूर्ण महाराष्ट्रात dhol Tasha पथकांना मोठी मागणी होत असते. मग ही dhol Tasha पथकं सुद्धा आपलं वेगळेपण वेळोवेळी दाखवून देत असतात. अशीच काही विशेष dhol Tasha पथकं सुद्धा आहेत. असंच जगात भारी असणारं पहिलं पथक म्हणजे कलावंत dhol Tasha पथक. मराठी सिनेसृष्टीतील नामवंत अभिनेते आणि अभिनेत्रींनी एकत्र येऊन सुरू केलेलं हे dhol Tasha पथक आहे. सौरभ गोखले, श्रुती मराठे, आस्ताद काळे, अनुजा साठे अशा कलाकारांनी 2014मध्ये एकत्र येऊन हे पथक सुरू केलं. अभिनय क्षेत्रात आल्यामुळं आपल्या लहानपणीची असणारी ढोल ताशा वादनाची आवड आपल्याला जपता येत नाही आणि तीच आवड जपण्यासाठी आपण साऱ्यांनी मिळून हे पथक सुरू केलं असं सौरभ गोखले एका मुलाखतीदरम्यान सांगत होता. या पथकामध्ये या कलाकारांसोबतच सिद्धार्थ जाधव, तेजस्विनी पंडित, सुयश टिळक असे मोठे कलाकार देखील सहभागी असतात. नुकतंच पथकात सुरुवातीपासून असणाऱ्या कलाकारांपैकी एक असणाऱ्या आस्ताद काळे यानं सोशल मीडियावर आपण हे पथक सोडतोय अशी माहिती दिली होती. सौरभ गोखले यांनी नंतर यावर नाराजीसुद्धा व्यक्त केली. त्यामुळे कलावंत dhol Tasha पथक सध्या चर्चेत आलं होतं. मंडळी, यानंतरचं जगात भारी विशेष ढोल पथक म्हणजे शिखंडी ढोल पथक. शिखंडी हे पुण्यातलंच नाही तर भारतातलं पहिलं तृतीयपंथी dhol Tasha पथक आहे. पुण्यातल्या मार्केट यार्ड परिसरात एकत्र येत तृतीयपंथी नागरिकांनी हे dhol Tasha पथक नुकतंच सुरू केले. नुकतंच त्यांनी त्यांच्या पहिल्या वादनाचा एक व्हिडिओ त्यांच्या इंस्टाग्राम हँडलवरती पोस्ट केला होता.
ज्यात नमूद केलं होतं, अथक प्रयत्नांनंतर शिखंडी पहिलं तृतीयपंथी dhol Tasha पथक उभं राहिलंय. आपलं पहिलं वादनही आपण सादर केलंय. यामागं अनेक लोकांची साथ आहे असं नमूद करत आपल्याला मदत केलेल्या लोकांचे आभार देखील त्यांनी मानले होते. या अनोख्या dhol Tasha पथकाचे वादन बघण्यासाठी dhol Tasha प्रेमी आता आतुर झालेत. आणि जगात भारी असणारं पुढचं अनोखं dhol Tasha पथक म्हणजे त्रिविक्रम. आखाती देशातील पहिलं आणि एकमेव पारंपरिक dhol Tasha पथक म्हणजे हे त्रिविक्रम. या पथकाची स्थापना सागर पाटील यांनी 2017मध्ये दुबईमध्ये केली. त्यावेळी पथकाची सुरुवात केवळ 3 वादकांपासून झाली होती आणि आज त्यांच्या या पथकामध्ये 150हून अधिक कलाकार आहेत. दरवर्षी साधारण 25 ते 30 वादन करणारं हे पथक आपल्या सादरीकरणातून नेहमीच महाराष्ट्राची कला आणि संस्कृतीचं उत्तम प्रदर्शन आंतरराष्ट्रीय पातळीवर जगासमोर मांडत असतं. आत्तापर्यंत तब्बल 150हून अधिक वादनं या dhol Tasha पथकानं सादर केलेत. अभिमानाची बाब म्हणजे या पथकाला UAEच्या राष्ट्रीय दिवसाच्या साजरा समारंभ प्रसंगी सुद्धा वाजवण्याची संधी मिळाली होती. तर मंडळी, अशी आहेत जगात भारी 3 विशेष dhol Tasha पथकं. मराठी संस्कृती जगात पोहोचवणारी ही पथकं तुम्हाला कशी वाटली हे आम्हाला कमेंट्स करून नक्की सांगा. तुमच्या आवडीचं dhol Tasha पथक कोणतं हे सुद्धा आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आपला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या Carry On Marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.